हेदुटणे बदलापूर पाईपलाईन रोड इथे लोढा बिल्डर ग्रुपने केलेल्या अन्यायाच्या विरोधात एका सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेमध्ये लोढा बिल्डर ग्रुपने केलेल्या अन्यायाचा तसेच खोट्या प्रकरणाने गेल्या 19 ते 20 वर्षात हजारो लोकांची त्यांनी जी फसवणूक केली आहे या संबंधी शेतकऱ्यांनी मंत्रालयावर जनलढा देण्याचा इशारा दिला आहे. या सभेमध्ये सुनील चौधरी, जनार्दन गायकर, संजय गायकर, जयेंद्र हरी पाटील, विलास साळवी, श्रीधर म्हात्रे, चंद्रास पान्हेरकर, बबन शंकर तेटमे, कल्पना भंडारी, राधाबाई काकण, शंकर ठाकूर, अनंता काळण, साईनाथ भोईर यांसमवेत मोठ्या संख्येमध्ये शेतकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या सभेचे आयोजन भ्रष्टाचार आणि अत्याचार विरोधी समितीचे PRO तसेच हेदुटणे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रामदास कान्हा काळण यांनी केले होते. Bureau report, India TV news.
आमचा प्रश्न मोठा शेतकऱ्यांचा. माझं नाव रामदास कान्हा काळण, माझे सरपंच आहे मी. परिस्थिती अशी आहे की आज आमच्या या ग्रामीण भागामध्ये नसून 5 तालुक्यामध्ये ज्या काही लोढा बिल्डर म्हणजे तुम्हाला नाव देतो मी का मंगल प्रभात लोढा, त्याच्या टीमचे असले राजन लोढा आणि बाबूसिंग राजगुरू, या अशा टीममधले जे लोक आहेत आणि त्यांनी जे काही शेतकऱ्यांचे व्यवहार केलेले आहेत, कमसे कम 10 ते 15 वर्षापूर्वी व्यवहार केलेले, आजपर्यंत शेतकऱ्यांना सुद्धा पैसे मिळाले नाही. आणि त्याची दरखास्त म्हणजे त्याची दादागिरी चालतोय. दादागिरी म्हणजे दाऊनशान त्याचेच सर्वही त्याचीच माणसा गुंडेगिरीची परवानगी अनुशान जमिनीवर सर्वे करून ताबा घेतात आणि शेतकऱ्यांना धमक्या देतात. शेतकऱ्याला कुठेही न्याय मिळत नाही. तर आज जर आम्ही जन आंदोलनाची जी तयारी केलेली आहे, सर्व शेतकरी एकत्र आलेलो आहोत. एक दोन नसून ज्या 5 तालुक्याच्या आम्ही आज इथं लोक जमलेले आहेत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, शासन असो, कोणी लोढा असो, कोणी बिल्डर असो, जर शासन जर लोढाला पाठीशा घालीत असेल तर आम्ही शेतकरी आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठेही थांबणार नाही. हे आमचा आव्हान आहे. आव्हान म्हणजे साधा सुद्धा आव्हान नाही, जर रस्त्यावर सुद्धा आमची उतरण्याची पूर्ण तयारी आहे. आणि आम्हाला जन आंदोलन करायचं असेल तर मंत्र्याचा असो नाही तर रस्त्यावर असो, आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आमची ताकद आम्ही त्याला दाखवून देणार आहे. आम्हाला आमचा न्याय मला मिळाला पाहिजे, मला नसून आमचे संपूर्ण शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. या परिसरामध्ये, या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठेही थांबणार नाही. लढाई चालू होती. लढाई चालू असताना आम्ही गणेश नाईकडे गेलो. गणेश नाईकने आम्हाला वर्षभर खेपा मारायला लावले की आम्ही जनते ताकद दाखवून देणार आहे, हे आमचं आव्हान. म्हणून आम्हाला कुठे न्याय न मिळाल्यामुळे आम्ही आज आमची लढाई चालू आहे. स्थानिक खासदार आता आम्ही जे काही पत्रव्यवहार करतोय, कागदपत्राच्या रूपाने आम्ही फायली दिल्या होत्या. फायली आम्हाला सगळ्या चालते का तुम्हाला 15 दिवसात निर्णय करतो, शेतकऱ्यांना देतोय. आजपर्यंत आम्हाला एकही शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही.
राज्य सरकारकडे आपण तक्रार केलेली आहे का आणि तिकडून आपल्याला न्याय मिळत?
राज्य सरकारकडे आम्ही म्हणजे शरद पवारपासून जे काही आव्हान आलेलं होतं, राष्ट्राचे कृषी मंत्री त्यांना निवेदन केलं होतं संघर्ष समितीने, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली गणेश नाईकने या राष्ट्रवादीचे जे काही पक्षीदार होते यांना कुठेतरी थांबवलं त्यांनी आणि शेतकऱ्यांना बाजूला केलं, म्हणून आज आम्हाला न्याय मिळाला. हे राजकीय असो, हे जर असे फसवणूक होत असेल तर आम्हाला राजकीय क्षेत्रात न्याय नाही घ्यायचा, आमचा हक्क आम्हाला घ्यायचा आहे. न्याय आम्ही जन आंदोलन करण्याची आमची पूर्णपणे तयारीच्या मागत आहोत आणि ते आंदोलन जोपर्यंत आम्ही करणार केल्याशिवाय सोडणार नाही, आम्हाला न्याय मिळत नाही.
कुठल्या कुठल्या प्रकारे जन आंदोलन असेल?
जन आंदोलन करणार, रस्ता रोको करणार, मंत्रालयावर करणार, वेळेत उपोषण करणार, साखळी उपोषण करणार. हे आम्हाला जे रस्ता मार्ग गांधी मार्गाने सरळ मार्गाने आम्ही काढणार आहोत आणि त्याची जागा त्याला आम्ही लोढाला दाखवणार आहोत.